नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्र आणि खगोलशास्त्राच्या दृष्टीनं दोन हजार सव्वीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण मंगळवार तीन मार्च दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. हे ग्रहण पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे आणि हे चंद्रग्रहण विशेष असणार आहे, ज्यामध्ये चंद्र पृथ्वीच्या सावलीत पूर्णपणे झाकला जातो आणि त्याला लालसर छटा प्राप्त होते. हे चंद्रग्रहण आणि धुलीवंदन तीन मार्च दोन हजार सव्वीस रोजी एकाच दिवशी येत असल्यामुळं या दिवशी धुलीवंदन साजरे करायचे किंवा नाही याबद्दल अनेक लोक गोंधळलेले आहेत. त्याचबरोबर या चंद्रग्रहणाच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी कोणते नियमांचं पालन करायचं आहे, या दिवशी काय करावं काय करू नये, तसेच सूतक काळ कधीपासून सुरू होत आहे आणि या ग्रहण काळामध्ये कोणकोणत्या नियमांचं कडक नियमांचं पालन करायचं आहे, तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीसचे पहिले चंद्रग्रहण तीन मार्च रोजी असणार आहे आणि त्याचे परिणाम भारतामध्ये स्पष्टपणे दिसून येणार आहेत. हा दिवस फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस देखील आहे. ज्योतिषाच्या मते पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी साजरी करणं पारंपरिक आहे आणि त्यामुळं तीन मार्च रोजी ग्रहण असल्यानं त्या दिवशी होळीचा सण साजरा करावा, तेही ग्रहणाची वेळ संपल्यावर होळीची पूजा करता येणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी चार मार्च दोन हजार सव्वीसला रंगपंचमी म्हणजे धुळवड साजरी करण्यात येणार आहे आणि हे शास्त्रानुसार देखील योग्य असणार आहे. तर या तीन मार्च रोजी होणाऱ्या पूर्ण चंद्रग्रहणाची वेळ दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ते संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच ग्रहण फक्त चंद्रोदयाच्याच वेळी दिसणार आहे. चंद्र सुमारे सतरा मिनिटे पूर्णपणे झाकलेला असेल, ज्याला पूर्ण चंद्रग्रहण असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या आधी सुतकाचा काळ सुरू होतो. या काळामध्ये पूजा, शुभकार्य तसेच कोणताही धार्मिक विधी करण्यास मनाई आहे. म्हणूनच लोकांना ग्रहण संपल्यानंतर पूजा करण्याचा आणि शुद्धीकरण स्नान केल्यानंतरच धार्मिक कार्य करण्याचा सल्ला दिला जातो. एकंदरीत भाद्र आणि चंद्रग्रहणामुळे यावेळी होळीच्या तारखांमध्ये निश्चित फरक आहे, परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून चार मार्च दोन हजार सव्वीस रोजी रंगपंचमीचा सण हा उत्सवात साजरा करणं शुभ आणि योग्य मानलं जातं. हे ग्रहण भारतात दिसत असल्यामुळं याचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अधिक असणार आहे आणि याचा सूतक काळ तीन मार्च रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार असून म्हणजेच ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होणार आहे. आणि यंदा होळीच्या दिवशीच ग्रहण असल्याने सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपूर्वी म्हणजेच पावणे सातच्या अगोदर होळी पेटवू नये. ग्रहण पूर्णपणे सुटल्यानंतर आणि शुद्धीकरण केल्यानंतरच होलिका दहनाचे विधी करायचे आहेत. तसेच सूतककाळ सुरू होण्यापूर्वी घरातील सर्व अन्नाचे डबे आणि पाण्याच्या भांड्यामध्ये तुळशीची पानं टाकायची आहेत. यामुळं अन्ना अन्नावर ग्रहणाच्या दूषित किरणांचा परिणाम होणार नाही.
तसेच या ग्रहण काळामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. यामुळे मनातील भीती आणि नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर ग्रहण सुटल्यानंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे आणि त्यानंतर स्नान करायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. ग्रहणानंतर गरजूंना दानधर्म केल्यानं ग्रहणाचे अशुभ परिणाम देखील दूर होतात. शास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा सूतक काळ ग्रहण सुरू होण्यापूर्वी नऊ तास आधी लागतो. या काळामध्ये मंदिराचे दरवाजे बंद ठेवले जातात आणि कोणतंही मंगल कार्य केलं जात नाही. शास्त्रानुसार ग्रहणाच्या आधीच्या काळाला सूतक काळ असं म्हटलं जातं आणि या काळात मंदिराचे दरवाजे बंद ठेवले जातात आणि कोणतीही प्रार्थना केली जात नाही. असं म्हणतात की ग्रहणाच्या वेळी दैवी शक्ती सक्रिय नसतात. या काळात केलेल्या उपासनेचं आपल्याला कोणतंही फळ प्राप्त होत नाही. ग्रहण संपल्यानंतर स्नान, दान आणि शुद्धीकरण यांना विशेष महत्त्व दिलं जातं. शास्त्रात सांगितल्यानुसार ग्रहण काळात अन्नावर नकारात्मक किरणांचा प्रभाव पडतो आणि त्यामुळे ग्रहण सुरू असताना जेवण करणं टाळायचं आहे. तसेच ग्रहणाच्या दरम्यान ग्रहांची स्थिती अनुकूल असते, त्यामुळे या काळात नवीन व्यवसाय, गृहप्रवेश किंवा कोणताही मोठ्या आर्थिक व्यवहार करू नयेत. या ग्रहण काळात तुळशीच्या रोपाला स्पर्श करणे किंवा पानं तोडणं अशुभ मानलं जातं. अन्नामध्ये आधीच तुळशीची पानं टाकून ठेवल्यास ते अन्न शुद्ध राहतं. तसेच ग्रहण सुरू असताना शक्यतो झोपू नये. या वेळेचा उपयोग ईश्वरभक्ती किंवा मंत्रोच्चार, जो मी अगोदर सांगितला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्रासाठी करायचा आहे. तसेच या काळामध्ये मन अस्वस्थ होण्याची शक्यता असते, त्यामुळे कोणाशीही वाद घालू नये किंवा मनात कोणाबद्दलही वाईट विचार आणू नये. या ग्रहण काळामध्ये धारदार वस्तू अजिबात वापरू नयेत, जसं की कात्री, चाकू, ब्लेड याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना देखील तोंड द्यावं लागू शकतं. आणि या ग्रहणाच्या काळामध्ये विशेषतः गर्भवती महिलांनी आपली आणि आपल्या बाळाची काळजी घ्यायची आहे. या ग्रहणाच्या काळामध्ये घराबाहेर पडू नये किंवा कोणतंही काम करू नये, अन्यथा त्याचा आपल्या गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तसेच भाज्या चिरू नये किंवा कोणताही पदार्थ तळू नये. एका जागी बसून देवाचं नामस्मरण करणं कधीही चांगलं. या ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी कधीही झोपू नये, कारण त्याचा परिणाम गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर होऊ शकतो. असं म्हणतात की जर महिला सूर्यग्रहणाच्या वेळी किंवा चंद्रग्रहणाच्या वेळी जर झोपल्या तर जन्माला येणारं बाळ हे शारीरिक दोषांनी ग्रस्त होऊ शकतं, जसं की शरीराचे विकृत भाग, जन्मखूण इत्यादी. तसेच या ग्रहण काळामध्ये अन्न खाणे किंवा झोपणं शुभ मानलं जात नाही. तसेच स्वयंपाकघराशी संबंधित कोणतंही काम केलं जात नाही. यासोबतच गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये तीक्ष्ण वस्तू वापरू नये, जसं की ब्लेड, कैची किंवा सुरी या यासारख्या ज्या काही धारदार वस्तू असतील तर त्या, त्याचबरोबर सुई आणि धाग्याशी संबंधित कोणतंही काम करायचं नाही, हे गर्भवती महिलांसाठी हानिकारक असू शकतं. त्याचबरोबर या ग्रहणाच्या काळामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे पूजा करणं देखील शुभ मानलं जात नाही. तरीही आपले जे कुलदैवत असेल किंवा ज्या देवांना तुम्ही मानत असाल तर त्या देवी देवतांचं या गर्भवती स्त्रिया नामस्मरण देखील करू शकतात. तसेच या ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती महिलांनी काहीही झालं तरी देखील घराबाहेर पडणं टाळायचं आहे आणि घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवायच्या आहेत, अन्यथा ते आई आणि बाळ दोघांसाठीही हानिकारक ठरू शकतं. त्याचप्रमाणे ग्रहणाच्या वेळी सुई, चाकू, कात्री आणि इतर कोणतीही धारदार वस्तू असेल तर ती आपल्या आजूबाजूला किंवा सोबत ठेवायची नाही. याचा देखील नकारात्मक परिणाम आपल्यावर आणि आपल्या बाळावर होऊ शकतो. या ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती महिला तणावग्रस्त होतात आणि अशा परिस्थितीत त्यांनी दीर्घ श्वास घ्यावा आणि अनावश्यक काळजी करू नये. या ग्रहणाच्या काळामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. ग्रहण काळात मंत्राचा जप केल्यानं शरीरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढण्यास मदत होते आणि आयुर्वेदानुसार ग्रहणाच्या वेळी अन्न दूषित होऊ शकतं, म्हणूनच आधी तयार केलेल्या अन्नात तुळशीची पानं घालणं उचित ठरतं. आणि ग्रहणाच्या वेळी अतिनील किरणामुळे शरीरातील वात, पित्त आणि कफदोष असंतुलित होऊ शकतात. यामुळं गर्भवती महिलांच्या पचनाच्या समस्या वाढतात. त्यामुळे ग्रहणाच्या वेळी महिलांनी कोणत्याही प्रकारचं अन्न खाणं टाळायचं आहे. तसेच गर्भवती महिला जर या ग्रहणाच्या वेळी झोपली तर याचा गर्भावर कोणताही परिणाम होत नाही. असं असेल तरी देखील गर्भवती महिलांनी या ग्रहणाच्या काळामध्ये झोपणं टाळायचं आहे. त्याचबरोबर या ग्रहणाबद्दल गर्भवती महिलांना कोणत्याही प्रकारची भीती वाटू नये. गर्भवती महिलांनी त्यांचं मन हे शांत ठेवायचं आहे, सकारात्मक राहायचं आहे आणि जर गरज पडलीच तर आपल्या डॉक्टरांचाच सल्ला घ्यायचा आहे आणि आपले आणि आपल्या बाळाची विशेष काळजी घ्यायची आहे. गर्भवती महिलांसोबतच लहान मुलं आणि वयोवृद्ध व्यक्तींनी देखील विशेष काळजी या ग्रहण काळामध्ये घ्यायची आहे. आणि हे ग्रहण संपल्यानंतर आंघोळ करायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतरच मग देवपूजा करायची आहे किंवा त्यानंतरच होळी ही पेटवायची आहे. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये चंद्रग्रहण आणि धुलीवंदन हे तीन मार्च दोन हजार सव्वीस रोजी एका दिवशी येत असल्यामुळं धुलीवंदन करायचे किंवा नाही, गर्भवती स्त्रियांनी कोणत्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे, या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये काय करावं काय करू नये, सूतक काळ कधीपासून सुरू होत आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याविषयीची तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.